नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Kolhapuri Style या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज आपण खमंग थालीपीठे कशी करायची आहेत ते बघणार आहोत. त्यासाठी आपण भाजणीसुद्धा कशी करायची आहे ते सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर भाजणीसाठी घेतलेलं आपण जे साहित्य आहे ते साहित्य मी तुम्हाला आज वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा आणि वजनी प्रमाणामध्ये सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. खमंग थालीपीठाची भाजणी करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. अर्धा किलो म्हणजे दोन ग्लास होतील एवढे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ चांगले मंद आचेवर खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ काढून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये एक ग्लास म्हणजे पाव किलो होतील एवढे ज्वारी घ्यायचे आहे आणि ज्वारीसुद्धा तांदळाप्रमाणे खमंग भाजून घ्यायचे आहे. ज्वारी भाजून झाल्यानंतर ज्वारीच्या निम्म्या प्रमाणामध्ये म्हणजे अर्धा ग्लास म्हणजेच वजनी प्रमाणामध्ये सव्वाशे ग्रॅम होईल एवढी हरभरा डाळ घ्यायची आहे. हरभरा डाळसुद्धा रंग बदलेपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे आणि त्याच प्रमाणामध्ये म्हणजेच अर्धा ग्लास होईल एवढी सव्वाशे ग्रॅम उडीद डाळ घ्यायची आहे. उडीद डाळसुद्धा चांगली खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी धने घ्यायचे आहेत. धनेसुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत. धने चांगले खमंग भाजल्यामुळं बारीक होण्यासाठी चांगली मदत होते. त्याचबरोबर चार चमचे जिरे घ्यायचे आहेत. जिरेसुद्धा थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत आणि ते या मिश्रणामध्ये मिक्स करायचे आहेत. जिरे भाजून झाल्यानंतर आपण भाजून घेतलेली जी भाजणी आहे ती चांगली मिक्स करून थंड होण्यासाठी ठेवायची आहे. भाजणी थंड झाल्यानंतर गिरणीतून चांगली दळून आणायची आहे. दळून आणल्यानंतर आपण आता पाहणार आहोत थालीपीठं कशा पद्धतीने बनवायचे आहेत ते. थालीपीठ बनवण्यासाठी मी पहिल्यांदा या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जेवढ्या प्रमाणात तिखट हवं आहे तेवढ्या प्रमाणात मिरच्या घालायच्या आहेत. आल्याचा एक छोटा तुकडा घालायचा आहे आणि लसणाच्या आठ नऊ पाकळ्या घालायच्या आहेत आणि या सगळ्याची पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर एका कढईमध्ये हे आलं लसूण पेस्ट काढून घ्यायचे आहे. त्यामध्ये रंगासाठी थोडीशी हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून त्यामध्ये आपण गिरणीतून जे पीठ दळून आणलेलं आहे ते पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये मिक्स करायची आहे. कोथिंबीर मिक्स केल्यानंतर पीठ पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं ठेवायचं आहे. थालीपीठाचं पीठ जास्त वेळ भिजण्यासाठी ठेवायलाच पाहिजे असं काही नाही, तर तुम्ही पीठ मळल्या मळल्या लगेचच थालीपीठं करण्यासाठी घेऊ शकता. नंतर एका पोळपाटावरती मी एक रुमाल घेतलेला आहे किंवा तो एखादं सुती कापड घ्यायचं आहे. आपण मळून घेतलेलं जे पीठ होतं ते पीठ एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये घेऊन चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे.
पाणी लावून हे पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे.
थालीपीठाचं पीठ एकदम घट्ट ठेवायचं नाही, नाहीतर थालीपीठ थापण्यासाठी थोडी जड जातात. नंतर एक गोळा करून घ्यायचा आहे.
रुमालावरती थोडंसं पाणी टाकून हा गोळा ठेवून
दाखवल्याप्रमाणे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. वरून तुम्ही कांदा आणि कोथिंबीरसुद्धा घालू शकता किंवा याऐवजी तुम्हाला जर पालक हवा असेल तर पालकसुद्धा तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीनं थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. तव्यावरती थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावून थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्यामुळं थालीपीठ खाली तव्याला चिकटण्यासाठी चांगली मदत होते. नंतर आपण ज्या रुमालावरती थालीपीठ थापून घेतलेला आहे तो रुमाल दाखवल्याप्रमाणे तव्यावरती पलटी करायचा आहे आणि नंतर तव्याला ज्या वेळेला थालीपीठ चिकटतं त्यावेळी अलगद हा रुमाल काढून घ्यायचा आहे. वरून तुम्ही तूप किंवा तेल किंवा बटरसुद्धा लावू शकता. मी वरून थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावरती
झाकण ठेवून मध्यम गॅसवर थालीपीठ चांगलं भाजण्यासाठी ठेवायचं आहे. थोड्या वेळानंतर झाकण काढून तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीनं थालीपीठ भाजलेलं आहे ते. थोडंसं पलटी करायचं आहे आणि दोन्ही साईडनं चांगलं खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम पारंपरिक पद्धतीने रुमालाचा वापर करून बनवलेली आपली थालीपीठं तयार झालेली आहेत. हे थालीपीठ काळ्या वाटाण्याच्या उसळासोबत, चटणी, दही यासोबत खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.